18व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं व्यासपीठावरील पक्षाचे सर्व नेते मंडळी, सर्व पदाधिकारी, समोर बसलेले सर्व महाराष्ट्र सैनिक, सर्व पदाधिकारी, सर्व नाशिककर, आलेल्या संपूर्ण महाराष्ट्रामधून माननीय राजसाहेबांवरती प्रेम करणारे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 18वा वर्धापन दिन. हा 18वा वर्धापन दिन माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना त्यांना विनंती केली की हा वर्धापन दिन नाशिक शहरामध्ये व्हावात आणि नाशिक शहरामध्ये हा वर्धापन दिन करण्यासाठी माननीय राजसाहेबांनी आम्हाला परवानगी दिली, मंजुरी दिली आणि आज खऱ्या अर्थाने मी माननीय राजसाहेबांचं मनापासून सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, संपूर्ण नाशिककरांच्या वतीनं मनापासून आभार मानतो. खऱ्या अर्थाने नाशिक ही परिवर्तनाची भूमी आहे. आज या नाशिकमध्ये आपल्या पक्षाचा वर्धापन दिन साजरा होत आहे. नाशिकच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर सामाजिक राजकीय क्षेत्रात नाशिकने नेहमीच क्रांती घडवलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा काळाराम मंदिराबाहेर सत्याग्रह असो, देशाचे क्रांती घडवणारे भगूरचे भूमिपुत्र विनायक दामोदर सावरकर, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कविश्रेष्ठ कुसुमाग्रज, साहित्यिक बाबूराव बागुल, वामनदादा कर्डक, नाटककार वसंत कानेटकर यांची आठवण आल्याशिवाय नाशिकचा इतिहास लिहिला जाऊ शकत नाही. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना बिनविरोध लोकसभा पाठवण्यापासून तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नाशिक महानगरपालिकेमध्ये आलेले 40 नगरसेवक, 3 आमदार या नाशिक शहराने दिले. म्हणूनच नाशिक ही परिवर्तन आणि क्रांती घडवणारी भूमी आहे. खऱ्या अर्थाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी काही सुरुवात आहे, ही सुरुवात ह्याच दादासाहेब गायकवाड सभागृहापासून झालेली होती. मी आपणास आठवण करतो की 2006मध्ये माननीय राजसाहेबांचा हा इथं पहिला मेळावा झाला होता आणि तो पहिला मेळावा अभूतपूर्व यश त्या मेळाव्यामध्ये मिळालं होतं. आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने ह्या संपूर्ण हे सभागृह आहे त्यावेळेस तुडुंब भरून वाहत होतं. म्हणूनच दादासाहेब गायकवाड सभागृह हे आपलं शुभ संकेत आहे आणि त्या माध्यमातून आपली पुढं वाटचाल सुरू झाली.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची नाशिक शहरामध्ये सत्ता आल्यानंतर आपण जर बघितलं तर ना भूतो ना भविष्य 1992मध्ये नाशिक महानगरपालिकेची लोकशाही पद्धतीनं नगरसेवक आपण निवडून देत आलो. नाशिक महानगरपालिका 1982मध्ये स्थापना झाली, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सत्ता आल्यानंतर जे काही विकास कामं झाले, जे काही CSR फंडामधून कामं झाले, ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाशिक शहरा एवढे कामं कुठं झाले नाही. त्याचं संपूर्ण श्रेय माननीय राजसाहेब ठाकरे यांना जातं असं मला अभिमानाने सांगावंसं वाटतं. आपण जर बघितलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी वाटचाल आहे ती नाशिक शहरामध्ये अतिशय भव्य प्रमाणामध्ये आहे. आपण जर बघितलं तर आज माननीय आपल्या नाशिक जिल्ह्यासाठी जे लोकसभा संघटक आपल्याला लागलेले आहेत ते आपल्या पक्षाचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट किशोरजी शिंदे साहेब, सहसंघटक प्रदेश सरचिटणीस आदरणीय गणेशजी सातपुते साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेले 4-5 महिन्यापासून जर तुम्ही आपण बघितलं तर संपूर्ण असा झंझावात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा नाशिक शहर आणि जिल्ह्यामध्ये चालू आहे. आज जर तुम्ही आपण बघितलं तर आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आज संपूर्ण शहर हे मनसेमय झालेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये नाशिक महानगरपालिका असेल, विधानसभा असेल आणि माननीय साहेबांनी आदेश दिला तर लोकसभा असेल, या सगळ्या निवडणुकांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सज्ज झाली आहे, संपूर्ण ताकदीनिशी सज्ज झाली आहे असं मी सांगू इच्छितो. खऱ्या अर्थाने जर एक विचार जर केला तर आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जे काही विकास कामं करून दाखवलेले आहेत, तुम्ही जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काही CSR fund वापरला गेला त्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये कामं झाले. मुकणे धरणाची थेट पाईपलाईन योजना असेल, बॉटनिकल गार्डन असेल, शहरामधले रिंग रोड असतील, चिल्ड्रन ट्रॅफिक पार्क असेल, हे संपूर्ण कामं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने अतिशय मोठ्या जिगरीने आणि जिद्दीने केले. आपण जर बघितलं तर नाशिक शहरामध्ये जो 12 वर्षाने जो कुंभमेळा भरतो तो कुंभमेळा आपल्या जी काही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सत्ता होती 2012 ते 2017 या कालखंडामध्ये झाला आणि त्या कालखंडामध्ये आपल्या पक्षाचे महापौर, सर्व पदाधिकारी, सर्व नगरसेवक यांनी हा कुंभमेळा यशस्वी करून दाखवला. त्या कुंभमेळ्यामध्ये न भूतो न भविष्य असं नियोजन करून आपण आपल्या पक्षाच्या वतीनं एक चांगला संदेश दिला की माननीय राजसाहेबांच्या माध्यमातून आपली सत्ता मिळाली आणि सत्यामध्ये जे काही आपण कामं करून दाखवले ते अतिशय चांगल्या पद्धतीचे होते. म्हणून खऱ्या अर्थाने आज मी आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना, सर्व नाशिककरांना मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या 18व्या वर्धापन दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सुदाम भाऊ. कृपया कार्यकर्त्यांनी ढोल बंद करावे, बाहेर निरोप द्यावा, ढोल बंद करावे. बाहेर कोणतरी कृपया जा.